चंद्रपूर जिल्हा, तालुका ghuggus, लॉयट्स मेटल अँड एनर्जी हा लोह खनिज प्रकल्पाद्वारे घातक वायू प्रदूषण होऊन राहिलेला आहे. वारंवार प्रदूषण नियंत्रण महामंडळाला तक्रार देऊन सुद्धा कुठलीही कारवाई नाही. लॉयड्स मेटल लोह खनिज या प्रकल्पाद्वारे सायंकाळी 6 ते दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजेपर्यंत खूप मोठ्या प्रमाणात घातक वायू प्रदूषण होत आहे. यांच्याकडून रासायनिक कचरा निघणारा ढोलाचार, चारकोल याला विल्हेवाट लावण्याकरिता 5/7/2021 रोजी प्रादेशिक अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी नोटीस दिलेले होते. ताडाली MIDC C20 मध्ये याची रासायनिक तरीकेने प्रकल्प उभारून तांत्रिकरित्या विल्हेवाट लावण्याकरिता आज 4 वर्ष झालेले आहे, कुठल्याही प्रकल्पावरती हा नोटीसच्या वरती कारवाई झालेली नाही. प्रादेशिक अधिकारी श्री तानाजी यादव चंद्रपुरात जेव्हापासून कार्यरत झालेला आहे तेव्हापासून हा लोह खनिज प्रकल्पाकडून मोठ्या रूपाने पैसे घेऊन, आर्थिक लाभ घेऊन आयपेक्षा जास्त संपत्ती कमवून राहिलेले आहे. अशा प्रादेशिक अधिकारी तानाजी यादववरती तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा संस्थापक अध्यक्ष राजेश वारलुजी बेले, संजीवनी पर्यावरण सामाजिक संस्था चंद्रपूर तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. हे आमची पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, जिल्हाधिकारी साहेब, सदस्य सचिव, मुख्य सचिव महाराष्ट्र यांना मागणी आहे.